हॅलो, हाय, नमस्कार. मी अमृता. आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता सायंकाळच्या पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजता आपल्या व्लॉगची सुरुवात होत आहे. तर व्लॉगची सुरुवात होते किचनमधून, कारण संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि आज माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज आहे. आता पाच वाजलेले आहेत आणि मला शिवांशसाठी शंकरपाळ्या करायच्यात. आता तो झोपलेला आहे सध्या, पण झोपेतून उठला की रडत बसेल की मम्मा शंकरपाळी बनवली नाही तू, कारण बिचारा दोन दिवसापासून सांगतोय शंकरपाळी बनव, शंकरपाळी बनव असं. आणि मी माझ्या कामात आज बनवते उद्या बनवते असं चालू आहे. तर मैदा आणून ठेवलेला आहे आता, तर मी शंकरपाळ्या बनवायला घेते. सोबतच आता मी रात्री इडलीचं भिजू घातलं होतं, तर मला इडलीसुद्धा बनवायची, म्हणजे इडली बनवायची, सांबार बनवायचा, चटणी बनवायची आणि शंकरपाळीसुद्धा बनवायची. तर एवढं सगळं चॅलेंज आहे माझ्यासाठी. तर आता आणि व्लॉगसुद्धा आज करायला वेळ भेटला नाही, म्हणजे सकाळपासून अजिबात वेळ चालू करायलासुद्धा कधी कधी वेळ भेटत नाही. म्हणजे मुलं आज घरी होती आणि ती फर्स्ट प्रायोरिटी आहे माझी मुलं, म्हणजे मुलांना आज सुट्टी होती म्हणून, आणि कामही फार होते, एक्स्ट्राचे ब्लँकेट वगैरे धुवून टाकले होते, त्याच्यामुळं दोन वेळा मशीन लावली हाताने, थोडीशी कपडे धुतली, तर याच्यामध्ये मला अजिबात वेळ भेटला नाही. म्हणून आजचा व्लॉग मी आता चालू केलेला आहे तरीसुद्धा, आणि व्लॉग बनवायचा आहे, असे तीन चॅलेंजेस आहेत माझ्यासाठी, तर ते सगळं करणार आहे मी. तर आता किचनमध्ये सगळा पसारा काढून घेतलेला आहे मी. पसारा म्हणजे कुकरमध्ये मी डाळ लावलेली आहे सांबरसाठी, डाळची शिट्टी करून घेते, सोबतच भाज्यासुद्धा काढून ठेवलेल्या आहेत, वांग्या, टोमॅटो आणि कांदा सांबरसाठी, आणि मैदा घेतलेला आहे. तर शंकरपाळ्यासाठी मैदा, तर सांबरमध्ये थोडीशी चिंच आणि मेथीचे दाणे टाकतो तेव्हा सांबरचा टेस्ट बाहेरच्या सांबरसारखा येतो, खूप छान टेस्ट येतो. म्हणून मी इथं चिंच धुवून भिजत घातलेली आहे सांबरसाठी. वांगी, टोमॅटो आणि कांदे काढून ठेवलेले आहेत. आणि आपलं सांबरचं बॅटर इथं मस्तपैकी फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान असं फुगलेलं आहे. तर इडल्यासुद्धा लावायच्या, तर सांबरची तयारी करून घेते अगोदर. इथं डाळ डाळीच्या शिट्ट्या झाल्या का लगेचच भाज्या टाकून बॉईल करून घेते. आणि इकडं मुलांसाठी दूधसुद्धा गरम करायला ठेवलेले आणि इथं मैदा घेतलेला आहे मी. तर आता मैदा अगोदर सांबरच्या डाळीच्या शिट्ट्या होईपर्यंत शंकरपाळीचं बांधून घेते पीठ आणि मग एकदमच तळून घेते. तर शंकरपाळ्यासाठी अर्धा किलो मैद्यामध्ये चार वाट्या पीठ बसतं, मैदा बसतो म्हणजे. तर चार वाट्या मैद्या मैद्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं, म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त. एक वाटी साखर घ्यायची, दळून घ्यायची, ती पिसून घ्यायची पिठी साखर. तर मैदा चाळून घेतलेला आहे, त्याचबरोबर मी साखरसुद्धा एक वाटी साखरही बारीक करून घेते, कारण शंकरपाळ्या एकदम लाईट असतात, बिस्किटासारख्या लागतात आणि जास्त गोड झाल्या तर ते तोंड धरतं, खाऊ वाटत नाही, म्हणून साखर मी कमीच टाकते, चार वाटीला एक वाटी या प्रमाणात. आणि तूपही सोबतच काढून घेते, तर तूपसुद्धा गरम करून घेते, हलकं कोमट करून घेते तूप. तर तूप टाकताना थोडीशी भीती वाटते, कारण तूप जर का जास्त झालं ना तर शंकरपाळ्या विरघळण्याची खूप शक्यता असते, म्हणजे विरघळतातच त्या.
आणि जर कमी तेलकट हवे असतील तर तूप अजूनही कमी टाकावं, त्याने कमी तेलही कमी खेचून घेतात. तूप जास्त झालं तर तेलही जास्त लागतं. तर शंकरपाळ्याला मी सोडा बिडा काहीच टाकत नाही, डाय फक्त तूप टाकते, साखर टाकते आणि पिठी साखर टाकते आणि मैदा. तर हे सगळं बांधून घेण्यासाठी एक वाटी दूध लागतं, दुधामध्ये हे तिंबून घ्यायचं असतं. तर तो चाळलेला मैदा बाजूला काढून घेतला मी. गरम केलेलं तूप अगोदर ताटात टाकून घेतलं, म्हणजे साखर चाळून घेतली, पिठी साखर चाळून घ्यायची आहे कारण त्याला भिजायला वगैरे मी मला काही जास्त एवढा वेळ नाही आहे भिजत ठेवायला, मला लगेचच करून घ्यायच्यात, म्हणून मी पिठी साखर चाळून घेतली आणि त्यातमध्ये ते को कोमट केलेलं जे तूप होतं, हलकं कोमट, ते तूप टाकलं. पिठी साखर आणि तूप अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा मैदा टाकून मिक्स करायचा आहे. एकदम छान असं मिक्स झालं की मग त्यातमध्ये अर्धी वाटी दूध टाकायचं आहे. अर्धी वाटी म्हणजे एक वाटीच्या आत आतच दूध लागतं. एका वाटीत अर्धा किलो मैदा आरामात भिजला जातो, जास्त पातळी नाही करायचं. तर याप्रमाणे कराल तर खूप छान होतील शंकरपाळ्या, मस्त टेस्टी आणि एकदम मस्त लागतील. तर अशा प या पद्धतीने तुम्ही सुद्धा कधीतरी ट्राय करून बघा, फार छान होतात. शंकरपाळ्याचं पीठ भिजवून घेतलं मी आणि तोपर्यंत फटाफट सांबरची तयारी केली, कारण डाळ झालेली आहे, डाळीचा कुकरही थंड झालेला आहे, म्हणून टोमॅटो, वांगे आणि कांदा बारीक करून घेतली. चिंचसुद्धा छान भिजलेली आहे. तोपर्यंत सांबर या भाज्या टाकून एक शिट्टी काढून घेते, म्हणजे सांबरची तयारी होईल. फक्त सांबरला नंतर तडकाच द्यायचा राहील, म्हणजे फक्त फोडणी टाकायची राहील. आणि नंतर मग इडल्या तर काही नाही, मी चटणी बनवता बनवता म्हणजे इडल्या बनवता बनवता चटणी बनवून घेईल, वरचे भांडे वगैरे घासून घेईल. तर पीठ अशा पद्धतीने झालेलं आहे आपलं शंकरपाळ्याचं पीठ. तर शिवांश अजून झोपलेलाच आहे, तर तो झोपलेला आहे तोपर्यंत फटाफट शंकरपाळी बनवून घेते मी, म्हणजे त्याला बिचाऱ्याला सरप्राईज भेटेल आणि तो पण खुश होऊन जाईल. तर आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. तर एक टार्गेट कंप्लीट झालेले आहे साडेपाच वाजता, बरोबर अर्ध्या तासात. आणि सांबरला सुद्धा फक्त फोडणीच द्यायची, तर थोडंसं बाकी आता होतं इथं थोडंसं. आणि हे झालं की आता फटाफट मी एका बाजूला इडली ठेवून देते. तर हे आपलं इडलीचं बॅटर मस्तपैकी फुगलेलं आहे, देख कितना अच्छे से फूल गया. आता एका बाजूला इडल्या लावते आणि दुसऱ्या बाजूला सांबरला फोडणी देते आणि चटणीची तयारी करून घेते. चला मग, तर आता ह्या बॅटरमध्ये मस्तपैकी इड नमक टाकून घेतलेले आणि आता खायचा सोडा टाकायचा आपल्याला थोडासा, म्हणजे इडली अशी छान अशी फुगेल. बस नाहीत ना, खूप झाला. तर आता हा बायकार सोडा टाकून घेतलेला आहे. शंकरपाळी जळून जायला लागली. आधी शंकरपाळी काढून घेते.
तर आता हे मस्तपैकी आपण हलवून घेऊया. बाबा कितलू सरस चारी पड गई जो है ना, मस्त जो फोन इधर नजदीक लाके देखा, मस्त जाळी पडलेली इडलीच्या बॅटरला, एकदम छान झालेली आता हे.
हम्म. हम्म.
तर तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक इडली होणार आहे आज.
खावाय जाओ सब लोग.
हा, सब लोग खाने के लिए आना आज. तेल थोडंसंच राहायचंय शंकरपाळ्याला, पण काय नाही आता बाई चालली इथं. तर आता शंकरपाळ्या कंप्लीट करून बाजूला काढून ठेवलेल्या आहेत मी, आणि सांबरचं सुद्धा नंतर एक अजून एक भाज्या टाकून फोडणी काढून घेतली. तर आता सांबरला फोडणी देता देता इडल्या लावून घेते आणि चटणीसुद्धा बनवून घेते. तर आता सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे, सगळंच बनवून झालेलं आहे आणि जेवायला घेतलेला आहे मी. तर जेवायला यांचं कसं असतं ना की मी यायच्या अगोदर सगळा स्वयंपाक रेडी करून ठेवत जा आणि मी आल्याबरोबर जेवायला घेत जा, म्हणजे नंतर आपल्याला थोडासा वेळ भेटतो जेवल्यानंतर बोलायला बसायला, कारण ते दिवसभर घरी नसतात, दिवसभर ऑफिसला असतात. म्हणून मग मी लवकरच सगळं रेडी करून ठेवते. तर वेळेत बरोबर साडेसातला जेवायला घेतलेला आहे आणि सगळं स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. शंकरपाळी, चटणी, इडली, सांबार सगळं झालेलं आहे. तर चला मग फ्रेंड्स, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.